नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले.
शहापुरात घरफोडी, 5,92,000चा ऐवज लंपास. शहापूर पोलीस ठाणे हद्दीत मगदुमवाडा तारळवाडी, तालुका हातकणंगले येथे अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून 5,92,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी शिल्पा राजाराम मगदुम, वय वर्ष 48, यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 16 ऑगस्ट रोजी रात्री 10:30 ते 17 ऑगस्ट रोजी पहाटे 2:30 या वेळेत त्यांच्या घरातील लाकडी कपाटाचे लॉक तोडून अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश केला. घरातील 10.5 तोळे सोनेचे दागिने, रोकड रक्कम तसेच शांघाई कंपनीची मोबाईल फोन EMI क्रमांकासह असा एकूण 5,92,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेण्यात आला आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात कलम 305 उपकलम 3, 331 उपकलम 4 अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला असून अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली कुटे करीत आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.